लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. नमस्कार, मी नैवेद्य अशोक बिदरी आपले भूमिपुत्र न्यूज नेटवर्कच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजमध्ये आपले स्वागत करते. आज एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव तुकाराम भाऊराव साठे आहे. हे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. त्यांचं लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेलं होतं. ते मार्क्सवादी, आंबेडकरवादी विचारांचे होते. यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे मांग जातीत झाला. त्यांच्या वडिलांचं नाव भाऊराव आणि आईचं नाव वालबाई होते. जातीय भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही. अण्णाभाऊंनी दोन विवाह केले. त्यांची पहिली पत्नी कोंडाबाई साठे आणि दुसरी पत्नी जयवंता साठे होत्या. त्यांना तीन अपत्ये होती. अण्णाभाऊ साठे यांच्यावर कार्ल मार्क्स आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव होता. हे समाजसुधारक आणि साहित्य लेखक देखील होते. त्यांनी अनेक कथा, कादंबरी आणि कवितांचं लिखाण केलं. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याने अनेकांना प्रेरणा दिली. त्यांचे प्रेरणादायी विचार सुद्धा सर्वांसाठी मार्गदर्शक ठरत आहेत. त्यांनी पोवाडे, गीत आणि लावण्यांच्या माध्यमातून आपले विचार गरीब जनतेपर्यंत पोहोचवले. त्यांना लोकशाहीर पदवी दिली. त्यांनी मराठी भाषेत पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्यांचं निधन अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झालं. निखारा, नवती, फरारी, पिसाळलेला माणूस, जिवंत काडतूस, आबी, खुळंवाडा, गजाआड, बरबाद्या, कंजारी, चिरानगरची भूतं, कृष्णाकाठच्या कथा असे कथासंग्रह लिहिले. तर चित्रा फकीरा, वारणेचा वाघ, चिखलातील कमळ, रानगंगा, माकडीचा माळ, वैजयंता रत्ना, रूपा, गुलाम, चंदन, मथुरा, आवडी, वैर, पाझर कादंबऱ्या लिहिले. तसेच अकलेची गोष्ट, देशभक्त, घोटाळे, शेटजींचे इलेक्शन, बेकायदेशीर पुढारी मिळाला, लोकमंत्र्यांचा दौरा, माझी मुंबई, कापऱ्या चोर, मूक मिरवणूक, लोकनाट्य आणि इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान हे त्यांचे नाटके साहित्य ग्रंथ आहे संग्रह आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. दिलेली माहिती कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.